हाय गाईज, वारा मस्तपैकी सुटलेला आहे. बघा, ही गोटा आहे, म्हणजे ही गाय आहे, इकडं खोंड आहे. ही बघा, म्हणजे बोकड आहे, याला बोकड म्हणतात. पुढे एक देशी गाय आहे आणि दोन तीन बैल आहेत. बैल पण दाखवते तुम्हाला. तेव्हा इथं एक बैल आहे. तर चला, बघा, ही एक बैल आहे. ही ही शर्यतीचा बैल आहे, मार्का बैल आहे. वारं सुटलेला आहे आता सध्या. आणि हा एक बैल आहे, नवीन खोंड आणलेला आहे. आता आपल्याला जायचंय गोट्यात. चल चल तिकडं ऐकलं हो. आता हा बसला, ही नाही असा एवढा मोठा झालाय, पण मारायला हे अजिबात धावत नाही. उलट आलं गोट्यात कारण नेहमी येणार, उभा राहणार. आणि त्याला सवय आहे, मी आली गोट्यात का ती हात फिरवायसाठी पुढं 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 पाकतो, पुढं पुढं येतो. जेव्हा हात फिरवीन सगळ्या अंगावरी तोंडावरी तेव्हा तो शांत बसतो. असा ही माझा बैल आहे. खंड्या आहे, खंड्या त्याचं खंड्या नाव आहे. आणि ही जर्शी गाय आहे. त्या जर्शी गायला मी कधी मया लावत नाही दाट, कारण जर्शी गाय मारते. आता इथं पण साधी गाय आहे, पण हिचं पण नाही माझा <laughs> पटत, कारण जे मोठे आहे ते नाही त्याचं नाही पटत. तेव्हा इकडं इकडं साधी गाय आहे, तिचं पण नाही पटत मला. तर अशा आहे ना बघा, तुम्हाला सगळं दाखवलंय. इथं छकडा आहे बघा, हे छकडा पूर्ण छकडा आहे. कारण ती बाहेरची दोन बैल दाखवली ना, ती पळतात, म्हणजे नंबर काढतात. आणि हे हे साधे म्हणजे महत्त्वाचं काय सांगायचं तुम्हाला, तर ती बाहेरची गाय आहे का नाही साधी, ही गाय, ही गाय महत्त्वाची, ही गाय आहे ना साधी, फक्त खोंड देते, कालवड देत नाही. महत्त्वाची म्हणजे हिच्यापासून आम्हाला फायदा भरपूर होतो. बघा, ही खोंड देते आणि हिचा खोंड बघा इथं आहे, बघा इथं बघा, हे खोंड आहे. हा हा खोंड म्हणजे आता तो पहिला ऐकलाय, आता हा दुसरा खोंड आहे. म्हणून अजून एक आम्ही त्यासाठी साधी गाय आणलेली आहे. आणि साध्या गाईचं दूध आणि तूप खायला एक नंबर असतंय. अशा दोन गवळणी आमच्याकडे आहेत बघा. आणि आमचं एवढं नशीब मोठं आहे की आमच्या अंगणात, आमच्या दारात ह्या गोमाता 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 आहेत. तर खरंच त्यांना रोज हळदी कुंकू लावलं, एक एक आरती तीन कोरा चपाती रोजची चारली तर खरंच ह्यांच्या इतकं पवित्र कुठंच ठिकाण नाही. ही तेहतीस कोटी देव असं म्हणतात, गाईच्या पोटात असतात ते. मग जर रोज हळदी कुंकू लावून पाया पाणी करून हळदी कुंकू लावलं आणि एक चपाती बरोबर चपाती जर चारली तर खरं कुठं जायची गरज नाही. पण त्या लोकांना जसं आवडेल तसं आपण सांगून नाही एवढं काय. तर चला, हाय मंडळी, झाले आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक करायची आहे मला आता. ह्याला बाहेर बांधले कारण ह्याला आत घेणार आहे मी, पण थोड्या उशिरानं घेणार आहे. त्याला मका टाकणार आहे, खायला टाकणार आहे. तर हा इथेच व्हिडिओ संपवते.